तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता समोर आज मित्रांनो मी कामठा या गावी मित्रांनो बैल बाजारात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, कामठा आपले परभणी, आपले नांदेड ते परभणी हिंगोली हाय रोडवर आहे मित्रांनो. कामठा म्हणून एक कामठा फाटा म्हणून असं नाव आहे मित्रांनो बैल बाजाराचं. तर बैल बाजार खूप मोठा असतो मित्रांनो या ठिकाणी. तर तुम्हाला संपूर्ण बैल बाजाराची काही किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली मित्रांनो. कामठा फाटा या ठिकाणी मित्रांनो बैल बाजार खूप मोठा असतो. तर तुम्ही लाईव्ह पाहू शकता.
गावरानी बैल
असं मित्रांनो, या ठिकाणी सर्व कामठा बैल बाजारामध्ये गावरान बैल बाजार बैल बाजार बैल बाजार बैल येतात मित्रांनो. पाहू शकता समोर खूप लाखोचा उलाढाल आहे बैल बाजारामध्ये. तर सौदे पण चालू झालेले आहेत मित्रांनो आणि संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. समोर तुम्ही पाहू शकता, खूप मोठा बैल बाजार असतो मित्रांनो. मित्रांनो, हे कामठा हे गाव तालुका नाही, गाव आहे मित्रांनो. आपले नांदेड ते हिंगोली हायवे रोडच्या बाजूला मित्रांनो कामठा म्हणून फाटा आहे. त्या फाट्याच्या रोडच्या साईडला डाव्या साईडला मित्रांनो बैल बाजार असतो. तर पाहू शकता समोर खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी शेतकऱ्याच्या पण जोडे आलेले आहेत आणि या ठिकाणी व्यापाऱ्याच्या पण जोडे आलेले आहेत मित्रांनो. तर संपूर्ण तुम्हाला मी काय किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, देवणी, गावरान, लाल कंधार या जातीचे मित्रांनो बैल आलेले आहेत या ठिकाणी. हॅलो काका, होय, एक मिनिट पकडा, एकदा धरा बैलाकडे धरा, चालू आहे.
चालू आहे, चालू. चालू आहे.
त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. तर संपूर्ण बैलाची काही किंमत तुम्हाला विचारायचा प्रयत्न करणार आहे. तुमचा आहे का? तर पाहू शकता या ठिकाणी गावरान गोर आहे ना, गावरान जातीचा गोर आहे मित्रांनो. दादा नाव काय तुझं?
गणेश खूप.
गाव कोणतं आहे?
जामगाव.
हा, फोन नंबर सांग तुझा.
9730439230.
तर गोऱ्याची काय किंमत सांगली?
30,000.
30,000 का? तर अवदातामध्ये का दाते आले?
दादा.
दादा नाहीत, अवदात आहे मित्रांनो. काय म्हणली किंमत त्याची? 30,000 किंमत सांगली मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल ना? फोन नंबर सांग भाऊ तुला.
9730439230.
तर शेतकरी मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगला गोर आहे. तुमचं आहे का?
हो.
काय सांगली काका याची किंमत?
40,000.
40,000 किंमत सांगायला. तर अवदातामध्ये आहे का?
नाही, दोन दात.
दोन दात आहे मित्रांनो. नाव काय तुमचं?
नाव सुभाष मस्के.
तर गाव कोणतं आहे?
कोराडी.
कोराडी का?
हो.
तर 40,000 किंमत बनाईल ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर पाठ नाही घेऊ देतो.
तर मित्रांनो पाहू शकता दोन दातीमध्ये गोरा आहे. कामाला चाललेला आहे ना दादा?
कामाला लावलेलं.
कामाला लावलेला आहे. तुमचं आहे का? नाव काय तुमचं?
बंडू विठ्ठल गिरगिरे.
काय सांगली गोऱ्याची किंमत?
20,000.
20,000 का? दाती आला का?
नाही.
अवदात आहे का?
अवधात.
तर काय म्हणली किंमत याची? 20,000 का?
20,000.
गिरमध्ये येते का याच्यावरती?
गिर.
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आपल्या कामठ्या बैल बाजारामध्ये गिर जातीचे गोरे पण आलेले आहेत. 20,000 किंमत सांगायला. तर फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला?
फोन नंबर आहे माझा, पाठ नाही.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूप चांगले बैल जोडी आलेले आहेत. तुमची जोडी आहे का?
नाही.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूप चांगले गोरे आलेले आहेत. त्या ठिकाणी संपूर्ण गोरे आहेत मित्रांनो. तर गोऱ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी लगेच सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तुमची आहे का?
हो.
ठीक आहे का? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी लाल कंधारमध्ये येतात ना भाऊ?
गावरान गावरान.
गावरामध्ये येतात मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही. तर काय किंमत सांगली दादा याची?
हा, हे 80 म्हणालो.
याची किंमत काय सांगली? 1,80,000 का?
हा, या दोन्हीची.
दाती किती आहेत?
दोन दात, चार दात.
दोन दात चार दात आहे. दोन दात कोणता आहे आणि ते चार दात आहे का?
चार दात.
तर तुझं नाव काय?
आदिनाथ रामराव साबळे.
तर तुझा फोन नंबर सांग.
9529414602.
काय म्हणली किंमत?
हे सांगा 80.
80,000 किंमत सांगायला. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर शेतकरी मित्रांनो किंमत कमी जास्त होईल बैठकीमध्ये बसल्यावर. नंबर पण दिलेला आहे, तुम्ही नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. कामाला चाललेले आहेत ना? कामाला चाललेले आहेत, गाडी वगैरे लावलेली आहेत संपूर्ण मित्रांनो.
लावलेली आहे गाडी वखरला.
या ठिकाणी गोरी आलेले आहेत. गोऱ्याची काय किंमत तुम्हाला लगेच सांगणार आहे. काका नाव काय तुमचं?
बालाजी कलांदर.
गाव कोणतं आहे?
हिरडगाव.
काय सांगली गोऱ्याची किंमत?
गोऱ्याची 1,10,000.
1,10,000 किंमत सांगायली. किती?
4-4 हजार.
400 दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर तुमचा फोन नंबर सांगा.
7875586421.
तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गोरी पाहू शकता मित्रांनो, गावरानमध्ये येतात ना? गावर लाल कंधारमध्ये येतात ना?
लाल कंदा.
कामाला चाललेले आहेत ना?
हो, पक्के लावून.
पक्के मित्रांनो कामाला चाललेले आहेत. पूर्ण गोरी आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता.
काका काय किंमत सांगली याची?
त्याची 18,000.
हा, 18,000 किंमत सांगायला. तर किती महिन्याचा आहे?
हा, हे 8 महिन्याच.
8 महिन्याचा आहे का?
हा,
तर नाव काय तुमचं?
नामदेव हिरडगाव.
गाव कोणतं आहे? तुमचा फोन नंबर सांगा.
98 22 77 17 04.
हा हां. तर किंमत काका कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल ना, होईल ना.
तर शेतकरी मित्रांनो, गोरा पाहू शकता समोर आहे. तर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. या ठिकाणी पण गोरी आहेत.
बाबू मला बोलून जा,
हा
नाही यायला पण.
मला बोलून जा, येरी बोलून जा, अतिच लावू नको म्हणा बाबा.
हा, नाही चालू आहे बाबा, लाईव्ह चालू आहे. एक मिनिट बोलतो.
हा, बोला. गोरे आपलाही फोटो निघाला.
तर काका नाव आहे तुमचं?
संतोष कदम.
गाव कोणतं आहे?
बारवा.
हा, काय सांगली गोऱ्याची किंमत?
बोरेश 50,000.
50,000 किंमत सांगायला पाहू शकता तुम्ही. 50,000 गोरे सांगा. किती दातामध्ये आहे?
दोन्ही आवडतात.
हा, दोन्ही अवदातामध्ये आहेत. तर किंमत कमी जास्त होईल ना?
होईल.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
7507 610837.
हा, तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या गोऱ्याची किंमत पण सांगलेली आहे आणि फोन नंबर दिलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तुम्ही या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण या ठिकाणी गोरी आहेत मित्रांनो.
हा बोला.
थांबा, लाईव्ह चालू आहे. एकच मिनिट. मग किती आणले बाबा गोरी? हा, 5 आणले का? काय सांगली गोऱ्याची किंमत आहे?
45.
45 का? तर नाव काय होतो?
प्रभाकर जाधव.
फोन नंबर सांग.
83 29 43 37 48.
तर मित्रांनो पाहू शकता कामठ्या ठिकाणी दादा गोरी घेऊन आलेला आहे आणि आपल्या जवळपास संपूर्ण बैल बाजारामध्ये दादा असतो. तर दादा संपूर्ण गोरेच असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे काका, ना त्याची आहेत का?
ते त्याचेच आहेत दादा ते. हो हो हो, पाच आहेत ना.
तुमची आहेत का? ठीक आहे. पाच आहेत मित्रांनो. तर संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. तर कोणाला गोरी पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. ह्या क्वालिटी तुम्हाला गोरी भेटतात. काका तुमचं गोर आहे का? काय सांगली किंमत याची?
18,000.
18,000. 18,000 किंमत सांगायची मित्रांनो गोऱ्याची. पाहू शकता समोर तुम्ही. गावरानमध्ये येते का?
हा, गावरानमध्ये.
कोण्या जातीमध्ये येते? गावरानमध्ये येते का? नाव काय तुमचं?
माझं नाव लिंबाजी भीमराव वाघमारे, कुडतडी.
गाव कोणतं आहे? तर किती दातामध्ये आहे?
हे दात केला नाही अजून.
दात नाही, दात नाही.
दात केलं नाही का?
जाऊ द्या, व्हिडिओ बंद करा ते तुम्ही.
याच्या एक करा आमच्या माणसाचा करा. थांबा. ए, धन्या, ये बोल.
काय होत नाही. शांत बस रे धन्या. काही बोल नको पण.
तुमचं आहे का? काय सांगायचं जोडीची किंमत?
85,000.
85,000 किंमत सांगायचं मित्रांनो. नाव काय तुमचं?
धनराज बालाजी पतंगे.
फोन नंबर सांग.
95 18 91 50 70.
हा, तर काय किंमत? किती दात आहे?
अवधात.
अवदात आहे का? ठीक.
मित्रांनो या ठिकाणी खूप बैल आलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण फक्त आज या व्हिडिओमध्ये फक्त गोऱ्याची काही किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. या ठिकाणी संपूर्ण दोन्ही संपूर्ण या आलेले आहेत मित्रांनो. याचा संपूर्ण व्हिडिओ आपण किंमत विचारलेली आहे. तर आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनलवर आज ठीक 3 वाजता व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. त्यामुळे संपूर्ण इकडच्या बैलाची किंमत विचारलेली आहे. फक्त चांगले चांगले टॉप क्वालिटीचे गोरे फक्त तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. लाल कंधार आणि गावरान गोरे फक्त दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा बैल बाजार असतो कामठा बैल बाजार. हे दावण आहे मित्रांनो आपल्या वसमतचे कवट्याची दावण आहे मित्रांनो, ही गजानन खराटे यांची दावण आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त गोऱ्याची काय किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगली याची किंमत?
याचे 27,000.
27,000 सांगली का? किती जाती आहे?
अवलाद आहे.
अवजात आहे मित्रांनो. 27,000 किंमत सांगलेली आहे.
तोटा एक होतं त्याला.
आपल्याला
या ठिकाणी मित्रांनो खूप मोठा बाजार भरलेला आहे. आज मित्रांनो आपण कामठ्या या ठिकाणी बैल बाजाराचा लाईव्ह व्हिडिओ आपण केलेला आहे. तुम्हाला लाईव्ह बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी.
कुठे घ्या की. हो हो शावकार या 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 हो. यायला यायला घ्या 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 घ्या.
तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात बैल बाजार भरलेला आहे. तर आज आपण व्हिडिओ संपूर्ण या बैलाची किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि फक्त आज या व्हिडिओमध्ये फक्त लाईव्ह गोऱ्याची काय किंमती आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता गोरे टॉप क्वालिटीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो आपल्या कामठ्या या बैल बाजारामध्ये.
ए काय होय?
हे युट्यूबला आहे, युट्यूबला व्हिडिओ करायलो. इकडे इकडे जाऊ, इकडे गेलो नाही.
तुमच्या दोघाचा फोटो आला पाहिजे.
तुमचा काका, काका नाव काय तुमचं?
गंगाधर पांडे.
गाव कोणतं आहे?
LK.
Phone number सांगा तुमचा.
90 21 30 43 31.
तर काय सांगली या गोऱ्याची किंमत?
त्याचे 35,000.
35,000 सांगायचं मित्रांनो. शेतकरी मित्रांनो पाहू शकता 35,000 गोर. किती दाती आहे? दोन दातामध्ये आहे. कामाला चाललेलं आहे का?
हो, गाडी पिढीला.
गाडीला धरलेला आहे मित्रांनो, गाडी वखराला. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही काकाचा नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गोरं समोर आहे तुमच्या आणि काका नंबर पण सांगलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा Akash Suryawanshi हे तुमचं आहे का? याची काय सांगली किंमत? याची पण 35,000 सांगली. किती दाती आहे? अवजात आहे मित्रांनो. काकाचाच गोर आहे ते पण, त्या नंबरवर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गोरं पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी पण खूप चांगले बैल गोरे आलेले आहेत मित्रांनो. गोरे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, या गोऱ्या सौदा चालू आहे. तर काय सांगली किंमत याची?
1.5.
1,05,000 का? सौदा चालू आहे याचा. तर केवढा मागायला शेतकरी तुम्ही आहेत का?
हा, आम्ही.
काका, केवढा मागायला तुम्ही?
बोला बोला, नोट द्या.
नाही बाबा.
व्हिडिओ व्हिडिओ
केवढा मागली तेवढा मागा.
नाही. तर मित्रांनो पाहू शकता, हे तुमची दावण आहे का?
1,05,000 सांगायला द्यायची.
1,05,000 का?
1,05,000 आला.
हा,
दोन दात चार दात आहे.
दोन दात चार दात आहे शेतकरी मित्रांनो पाहू शकता.
दोन दात चार दात, कामाची गॅरंटी पूर्ण.
कामाची संपूर्ण गॅरंटी द्यायचा. कामठ्याच्या बैल बाजारात लाईव्ह सौदा आपल्या Akash Suryawanshi YouTube channel तुम्ही पाहू शकता. लाल कंधारमध्ये येतात नाही, लाल कंधारमध्ये गोरी येतात मित्रांनो. सौदा चालू आहे.
ते चार आहे, ते दोन आहे.
बोल,
बोंबेल सर यायचं घे फोटो.
हे तुमची दावण आहे का? एक मिनिट, किमती सांगा.
हो, आपलीच आहे. हा,
या जोडीची काय सांगली किंमत?
यायचं सांगलो 1.5 लाख, 2.5 लाख.
2.5 लाख का? याची काय किंमत म्हणली?
2.25 लाख.
2.25 लाख का?
नाही, 2.25 लाख.
हा, आलो आलो, एक मिनिट. Akash Suryawanshi काय म्हणली किंमत? 2.25 लाख रुपये जोडी आहे मित्रांनो. संपूर्ण कामाला चाललेली आहेत.
दात पहा.
दाती पहा मित्रांनो.
चार दात. हा,
तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
80 80 58 00 57.
नाव काय तुमचं?
विष्णू बांगर.
विष्णू बाबा.
विष्णू बांगर. मित्रांनो, जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये काका असतात. तर नंबर पण दिलेला आहे तुम्हाला. तर कोणा पाहिजे असेल तर जोडी तर तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. खूप चांगली जोडी आहे. दात पण पाहिलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे.
हे नुसतं नाही टाकला आमचा तुम्ही जवळ
हा टाकला की हो कोणता याचा का म्हशीचा टाकला की हो लाईव्ह की आला असं बघा की.
म्हशीचा हिडिओ शिवाय मी नाही, तुम्ही टाकला ना जवळतला.
नाही, जवळच टाकला हो मी. म्हशीचा टाकला, गाईचा टाकला, बैल बाजार संपूर्ण टाकला.
तिथं आमचा कार्ड होता, तुम्ही टाकला नाही.
हे तुमचीच आहे का जोडी? याची काय सांगली किंमत? हिंगोलीच्या कधी असतंय? हिंगोली बैल बाजारच नसते की. याची काय किंमत सांगली? किंमत काय सांगली
दाता
काका? याची काय किंमत सांगली?
1.5.
1,10,000.
1,10,000 का? तर कामात दाती आली का?
हो, नाही, 1.5. हो हो, आलेले.
कामात चाललेली आहेत ना?
हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
96 23 09 12 11.
हा हा, तर शेतकरी मित्रांनो, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं आहे का ते पण?
हो.
याची काय किंमत सांगली?
याची 55,000.
55,000 किंमत सांगायला. तर चार दात आहे, कामाला चाललेली आहेत ना संपूर्ण?
चार दात आहे. हो.
हे दावणीला मित्रांनो बैल कामाला चाललेले आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही नंबर पण दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता.
सौदा चालू आहे का याचा? काय सांगली याची किंमत? 1,05,000 किंमत सांगायचं मित्रांनो. बैल पाहू शकता समोर तुम्ही. 1,05,000 किंमत सांगायचं. नाव काय होतो? गाव कोणतं आहे? फोन नंबर सांग.
87 66 48 20 87.
म्हणजे शेतकरी जोडी काय व्यापाऱ्याचे? शेतकऱ्याचे आहे का? तर मित्रांनो शेतकरी जोडी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. कामाला संपूर्ण चाललेलं आहे. हे तुमची दावण आहे का? एकलंच आहे का? ठीक आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. गोरी पाहू शकता तुम्ही. किती दाती आहे? 6 दात आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तुमची दावण आहे का? ठीक आहे का? एक एक मिनिट. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी व्हाईट कलरचे गोरे आहेत मित्रांनो. दादा नाव काय तुझं?
किरण केलं केंद्र बेलमंडळ.
गाव कोणतं आहे? व्यापारी आहेत का शेतकरी आहेस?
व्यापारी.
व्यापारी आहेत का? या जोडीची काय किंमत सांगली?
ते सांगायला 75.
75 किंमत सांगायला तर. आणि दाती किती आहे?
आले नेमक्यात.
नेमके आलेले आहेत मित्रांनो दाती. तर तुझा फोन नंबर सांग दादा.
8625 097889.
हा. तर दादा दर दर शनिवारचा बैल बाजारामध्ये इथं कामठ्यामध्ये असतो. तर या जोडीची काय किंमत सांगली?
हे दुसरे.
दुसरी ही तुमची आहे का फक्त?
हां.
ही एक जोडी तुमची आहे का?
हे
तर मित्रांनो हे कोण आहे, तुमची आहे का?
हो, ते होत.
या जोडीची काय सांगली?
ते सांगायला 45.
45,000 सांगायला. तर अवदातामध्ये आहेत का?
हो.
अवदातात मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही आता हे त्याच नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. ते इकडे भा, इथं धरा, मी पाणी पिऊन येतो. पाणी राहू दे, नंतर पितो. व्हिडिओ बंद करतो आता. माझ्या चॅनलचं नाव Akash Suryawanshi. खूप मोठा बाजार असतो मित्रांनो कामठा बैल बाजार. काय काय किंमत सांगली जोडीची?
85.
85,000 का? नाव काय तुमचं?
खिल्लारे राघोजी गोपीनाथ.
फोन नंबर?
का?
हां, तर तुमचा फोन नंबर सांगा.
93 56 95 24 02.
हां हां. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता खूप चांगली जोडी आहे. किती दाती आहे?
85.
अवदात आहे का? अवदात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. याचा सौदा चालू आहे.
बरं चला, 80 80 तुमच्या.
तिथं म्हणलं कारण हो आम्हाला तरी मागायला आम्ही त्या दिवशी तुम्हाला काय म्हणलं की नाही तुम्हाला.
या बैला सौदा चालू आहे गोऱ्याचा मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही.
झाला का होता सौदा? चालू आहे का? या ठिकाणी मित्रांनो म्हैशीचा बाजार असतो, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो कामठी बैल बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता खूप मोठ्या मोठ्या दावणी असतात मित्रांनो. या काळात ते त्या काळापर्यंत दावणी असतात. खूप मोठा लाखोचा उलाढाल असतो आज शनिवारीच्या कामठा बैल बाजारामध्ये. ते तुमचे आहेत का? काय सांगायचं जोडीची किंमत?
45.
45,000 किंमत सांगायला तर. कोण्या गावची आहेत ही जोडी?
दांडेगाव, दांडेगाव.
दांडेगाव का? नाव काय?
आदिनाथ माणिकराव साळुंके.
ते किती दाती आहे? म्हणजे अवदात आहेत का?
अवदात आहे.
अवदातामध्ये आहेत मित्रांनो. बोल की हो, कोण बोलायले?
ते बोलू.
तर मित्रांनो पाहू शकता आज लाईव्ह शोधा आपल्या Akash Suryawanshi YouTube channel तुम्ही लाईव्ह शोधा पाहू शकता. त्या बैलाचा लाईव्ह शोधा आहे चालू आपला कामठा बैल बाजारामध्ये मित्रांनो.
कोणती किंमत?
त्या बैलाचा सौदा चालू आहे. थांबा थांबा, राहू दे राहू दे.
हो, ते काय नोट द्या. ते काय ते दे ना नोट दे. नाही, तुम्ही सांगा, द्यायचं सांगा मला.
तुम्ही
नाही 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 नाही.
तुम्हाला
अहो, तुम्ही मी काय म्हणतो?
मित्रांनो पाहू शकता लाईव्ह ह्या गोऱ्याचा सौदा चालू आहे मित्रांनो. गोरी पाहू शकता समोर. आज मित्रांनो आपण कामठा या बैल बाजाराचा लाईव्ह सौदा आपण पाहणार आहोत. आणि मी आज कामठ्या बैल बाजारामध्ये भेट दिलेली आहे मित्रांनो पहिल्यांदा. तर खूप मोठा बैल बाजार असतो हा कामठा म्हणून मित्रांनो गाव आहे, म्हणजे कामठा फाटा म्हणून. तर हिंगोली ते नांदेड रोड हाय रोडच्या बाजूला डाव्या साईडला बाजार भरतो मित्रांनो. तालुका कलमनुरी आणि जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर समोर तुम्ही पाहू शकता बैल बाजाराचा लाईव्ह सौदा
भेव जर असं तर बेव गांडू बैलाची बेव.
तिकडं चालू आहे मित्रांनो.
आमच्या गावात देणार गॅरंटी.
तर
आपलं चॅनल सांगा ना युट्यूबला.
माझं चॅनलचं नाव Akash Suryawanshi, Akash Suryawanshi काका.
चौदा करा, एक रुपया देऊ नका, घरी न्या, लावा दोन्ही खाली, नंतर पैसे द्या.
हा
रुपया घेत नाही आपण. पुन्हा परत मनात मानतात तुमची पहिले हात का म्हणून, कारण तुम्ही तुम्हाला कळतं.
हा केलं केलं
घ्या. हे पहिले पुरतात का तुम्हाला?
लाईव्ह चालू आहे बरं आता.
नाही नाही जाऊ. काय बोलायचं? बळजबरी थोडी द्यायचे मामा, बळजबरी नाही.
शेतकरी मित्रांनो 95,000 म्हणाल आणि ती म्हणाल 1,10,000 रुपयाला, त्यामुळे सौदा झालेला नाही मित्रांनो. आता मित्रांनो 1 वाजत आलेला आहे, त्यामुळे खूप आता सौदे सुरू झालेले आहेत मित्रांनो बैल बाजारामध्ये. सौदा चालू आहे का? सौदा चालू आहे. काय सांगली किंमत त्याची?
बोला बोला, खरं खरं.
तर मित्रांनो पाहू शकता आता इथून मित्रांनो सौदे चालू झालेले आहेत. लाईव्ह केला.
काय शूटिंग?
माझ्या Akash Suryawanshi Vlog YouTuber आहे, ते बैल बाजाराचे व्हिडिओ बनवतो. माझ्या चॅनलचं नाव Akash Suryawanshi आहे काका. मित्रांनो आता सौदे सुरू झालेले आहेत, 1 वाजलेला आहे मित्रांनो. तर सौदे चालू झालेले आहेत, तर सौद्याचे व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो या कामठ्या बैल बाजारामध्ये मित्रांनो एक खासियत आहे, म्हणजे सौदा झाला लगेच ते बैल पण लावून देतात मित्रांनो. तिथे त्या ठिकाणी वखर पण आहे, नांगर पण आहे, संपूर्ण आहे. तर त्या तिथं पण तुम्हाला जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
याचं करावं या मामा, या पोराचं करा बरं.
ते तुमचं आहे का?
हो.
कोणाच्या?
हे सध्या रे काम पडायला.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी बैल सौदा होतो आणि त्या ठिकाणी मित्रांनो बैल पण लावून देतात. ते तिथं दाखवतो तुम्हाला उकर मिकर सगळं आहे. तर मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या बैल बाजारामध्ये गेलेला आहे मित्रांनो आणि अशी म्हणजे पहिल्यांदाच बघायला मित्रांनो आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी वकर पण आहे मित्रांनो, लगेच बैल पण लावून देतात खात्री या ठिकाणी. त्या ठिकाणी मित्रांनो शेत आहे, त्या तिथं मित्रांनो बैल लावून देतात.
औरंगाबाद याला चली.
हा
आदिलाबादला चली पहिले.
तुमचे आहेत का? तुमचे आहेत? दिलीत का? केवढ्या दिली?
हे दिले तर 80ला.
80ला दिले का? ते देवणीमध्ये येतात का? हे गावरामध्ये येतात?
झाले का दाखले?
हो.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असेच तुम्हाला संपूर्ण बैल बाजाराचे व्हिडिओ आपल्या Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो.
याच्या शाळेत नाही याच्या.
मस्त झालं की मग.